झाले मग. हम्म?
चांगले आहे ऋषभ डाळ. बघा आमचं, बघा हो.
हम्म.
डाळ पाहिजे मग तुला घेतली ते.
दिसाय तर छान दिसते.
आहे का चिकन मटन?
घ्या तुमच्या हाताने.
हातानं कसा घेऊ?
तसाच घ्यायचा नाही, कसा घेऊन कसा नाही, हळूहळू थोडाच लागतोय त्यांना.
लय पडल.
द्या, मी देते हाताने. माझा हात चांगला आहे, द्या
द्या.
थांबा की जरा.
त्यांना, जास्त नको.
एवढाच पाहिजे ना, हे पुढे आला एवढा.
तेवढं पण नको.
इकडं आणा, मी देते म्हटलं का नाही.
त्यापेक्षा पण कमी. हा, मग तेवढाच देतो तुम्ही.
वरण देऊ का का हे देऊ?
डाळ दे.
बघ, त्यांना पण डाळ पाहिजे.
जा इकडं पुढं ताट.
बस, लय झाली डाळ.
चपाती देऊ काय?
हम्म. एवढी कशी टाकली?
तीन खाल्ली असा
नाही, दोन दोनच दिले.
आता काय करा, इथनं फिरायचं का?
का दोन दिल्या?
ए, चपाती देऊ?
हं?
ए, चपाती घ्या तुम्हाला.
इथनं फिरायचं.
त्याला दे चपाती आणि भात.
काय?
भात देऊ?
मगाच म्हटलं की आता सत्याऐंशी पासून काम करते.
हम्म. हां,
मग
मग बरोबर आहे की. हे मला बी पाहिजे.
सत्याऐंशीला कामाला लागलोय
हम्म.
पाच जूनला. ते अजून कामच करतो.
तारीख पण लक्षात आहे तुमची.
तारीख पण माहिती आहे तुम्हाला.
हम्म.
एक कोण घेणार आहे मग तुम्ही?
काय
घेणार आहे.
म्हणून आता भरपूर काम झालं आता.
उष्ट नको करू, कोण खाणार नाही, पण उष्ट नको करू. कोणाला खायचं आहे खावा.
आता जीव वैतागलाय.
आता स्वतःला टाइम द्यायचा, फिरायचं आता.
रायाज अजून आहे, देऊ का?
त्याला
काय भात?
कलेजी.
त्याला भात
कलेजी देन भात दे थोडंसं.
भात दे. घरी जाऊन भाकरी करायची.
चांगलं
जाऊ दे.
घे की. साडीला लागेल, घे.
मला काय खाऊन दे नको.
कोण आपल्याला बघत गेल नाही म्हणून.
बरी आहे ना डाळ?
अडीचशे रुपये हे, सव्वा दोनशे.
हे छान होतं सँडविच,
दोनशे रुपये होते.
एक नंबर होतं.
ते बी सव्वा दोनशेच.
हम्म.
आत पण चीज होतं, वर बी चीज होतं आणि चव लय भारी होती, त्याच्यापेक्षा भारी होतं.
म्हणजे आपण तिथं खातोय तसं तिथलं पण चांगलंच आहे.
छान होतं का नाही सँडविच?
तुम्ही कुठे खाताय?
आपण खात
खालापूरला.
हा, खानापूरला.
आपण खातोय तिथं.
कुठं
आपण खातोय तिथं.
गावाला जाता ना हो?
हम्म.
आता
गावाला निघाली ते नाही लोक स्वयंपाक करत नाही, ते असंच बाहेर भटकते, ते खाते, ती चहा सकट पाण्या सकट.
भाऊ
हम्म.
फिरायला गेलो काय घरचं जेवण घेऊन जायचं
जाताना एक हॉटेल आहे, त्या हॉटेलला आपण जाताना जेवू एकदा,
हम्म.
कुठं जात
तुम्हाला लय आवडेल जेवण.
गावाला.
कुठं आहे?
आम्ही येड आहे काय तुमच्या संग यायला गावात?
पुण्याच्या पुढं आहे, रस्त्याच्या पुढंच आहे.
हं, तुम्ही बारा तास चार तास लागतंय तिथं, तुम्ही बारा तास लावशील.
भाऊ तुम्ही सांगा, तुम्ही काय बोलला? आठ वाजता निघायचं बोलला का नाही?
मी बोललो दहा साडे दहा.
मग तुमचा फोन नाही आला.
पण पहिला फोन आम्हीच केलाय की अजून फोन येणार म्हणून.
हे आधी म्हणले थांबा जरा दहा मिनिटांनी लावा फोन.
हम्म. मग आम्ही निवांत बसलो.
तो तुमचा फोन आला, परत मी लावला, झालं या.
तू झोपलेले ते
राग आलेला राग, असं वाटत होतं राहू दे जाया.
का?
उशीर झाला मला.
साडेबारा वाजल्यावर तिथंच आहे म्हणल्यावर काय जाण्याला अर्थ आहे का? तीनला येऊन इथं जेवायचं. तसं नका हो टाकू, एकत्र पिशवी करून आपण टाकूया.
तू वर कोणी पाडले?
चपाती देऊ काय? होय चपाती
हम्म. नको बस, भात दे फक्त.
तिथंच ठेवलंय तुमच्या पुढे. पहिलं नव्हतं इथं पार्किंग, अशीच लाईनात गाड्या लागायच्या आणि स्टार्टिंगला पुढं होते आपली बस तिथं थांबलेली.
आता मला काय रोजच फिराय बघताय बघताय.
हम्म?
परवा कोकणात होतो, तीन दिवस गुजरातला होतो. म्हणजे आठ पंधरा दिवसानं काढायची ट्रिप. मग गाडी तुम्हाला मिळत्या, फिरायचं फक्त तुम्हाला. मग भात दे.
आता म्हणजे आता लगेच नाही.
फिरायचं नाही, जेवण मग घेऊन या, बाकीचं आम्ही.
हम्म.
हम्म.
कशी आहे ती बाई? दोन्ही पण तसलीच आहे, एकाचं नाव नाही घ्यायचं, दोन्ही तसलीच आहे.
घेऊ काय?
नाही ते
मला नाही सुधरत बा.
थांबा, पकडा फक्त.
पुढे घ्या किती.
यांना कराय नको, यांना खाया नको.
थांबा, तसं नव्ह, तसं नाही, थांबा असं बडा
हम्म.
आपण सकाळी घरात पोटभर नाश्ता आपण
घ्या की एवढा कशाला मग.
मग आम्ही पण गेला
गोळ्या खाल्ल्या.
होय.
यांनी काय केलंय नाश्ता विचारा त्यांना.
पोहे.
नाश्ता करून आलोय मी, पोहे.
काय
पोह्याने काय व्हायचं आमचं उद.
पोह्याने भूक नाही लागत उलट. काय देऊ सुक आता घालतो त्याच्यात ते.
सकाळच्या दोन तीन चपात्या खाऊन, गोळ्या खाऊन.
पैसे कमवायचं काय नाही हो, पैसे जमा कसं होऊन काय करेल आपण ती बघ, ध्यान ठेवलं पाहिजे, आहे का नाही?
ती आधी सगळं करून बसले ती आणि मग आता जमायच्या माग
लई जमवत बसायचं नाही.
नाही तुम्हाला वाटतंय ते, पण साधन आहे.
लागले ते.
आता मुंबईला येऊन किती वर्ष झाली?
ते कसं असते माहिती आहे का बघा, तुम्हाला एक सांगू का,
नाही, विशालला किती वर्ष झाली मुंबईत?
पंधरा वर्ष, सोळा वर्ष झाली.
मी सत्याऐंशीला मुंबईत येऊन सत्याऐंशी अर्ध गेलंच बरोबर, म्हणजे अठ्ठ्याऐंशीच पकडा, शहाण्णवला रूम घेतलाय.
हम्म.
कसं घेतलास? याप याप केलास ते आहे ते घर, ते आता घ्यायचं होतंय.
सत्याऐंशीला यांची दहावी झाली, शहाऐंशीला
परीक्षा दिली, आठ दहा दिवसांनी मुंबई झालं.
परीक्षा दिली आणि आल्या तिकडे. आणि असंच काम केलंय तेव्हा सोळा सतरा वर्ष. आणि असं शिकत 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 ही लाईन शिकले. एक एक रुपया असा पुस्तकात ठेवून
हम्म.
घर घेतलाय शहाण्णवला.
लॉक केलंय काय?
हम्म, हम्म.
कुठलं आहे?
कशाला बाहेर चाललाय, राहू द्या की.
थांबा थांबा.
हात धुतो की का वाळवू हात? बाहेर कशा जातो, हात वाळवू.
रेल गाडी आणणार.
शहाण्णवला लग्न केलं, सॉरी घर घेतलं आणि लगेच लग्न केलंय चार महिन्यात.
हम्म. हम्म.
लय माग लागलो ते लगीन कर लगीन कर.
जेवण करून घालाय कोण नाही म्हणून, म्हणून लग्न केलंय.
म्हणलो आधी घर आधी घर घेतलं तरच लगीन, नाही तर लगीन नाही म्हणून. वडील म्हटलं मी देतो थोडं पैसे, म्हणलं म्हटलं कुणाचं नको, म्हटलं माझं मी स्वतः घेणार. घर घेतलं आणि लग्न लग्न केलं. आज ती घर घ्यायचं म्हणलं तर किती पैसे लागणार ना, आता ते होते घ्यायला. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद सात आठ वर्षात ते रूम घेतला मी.
का
भेंडी किती मस्त दिसते बघा की,
पंधरा ऑगस्ट शहाण्णवला पंधरा ऑगस्ट
टेस्ट पण छान आहे, खाऊन बघ.
जवळ
शहाण्णवला राहायला पण गेलो. ए पंधरा ऑगस्ट शहाण्णवला त्यात राहायला गेलो घरात.
हम्म, बस.
चपात घे का त्यांना? आहे का चपाती?
देऊ चपाती?
नको, राहून दे.
किती अर्धी त्यातली भेंडी संग चपाती नको,
कमी झालं.
कमीच आहे की.
खायचे तेवढे खावा घेऊ.
लय आणले ते चपात्या, खावा तुम्हाला काय संपले मग.
संपले लय <laughs> गेल्या पोटात, सगळी जेवले ते.
मग ते असं बघत होतो विषय याला बघितलं.
ते आमचा मामा म्हणायचं, बहिणीचा आमच्या सासरा, अरे आजारी पडशील, तब्येत खराब होईल, एवढं काम नको करू.
हम्म. हम्म.
रात दिवस बघितलाच नाही. स्वतःचं अस्तित्व असल्याशिवाय काय नाही म्हणलं. माणसं असायची, काय घेतोय घर, काय घेतोय घर म्हणायची.
नाही, घर घ्यायलाच पाहिजे हो.
घरची पण आणि बाहेरची पण. कशाचं घर घेतोय, काय करतोय.
पासष्ट हजारला तो रूम घेतलाय आमचा.
कुठला?
शहाण्णव साल सात आठ वर्षात तिथला
कचरा.
दसऱ्याला मला बघाय आल्यात.
हम्म, ह्यातच ठेवायचं मी.
हम्म?
हे सगळं यातच ठेवा सगळं.
हम्म. ऐकलं का? दसऱ्याला मला बघाय आल्यात.
हम्म.
दिवाळीत झाली, डिसेंबर महिन्यात लगेच लग्न.
हम्म.
बोला, हसायला लागले.
ए भात.
काय
हाताने करून खायचं ना मी.
भात ये.
मला नको काय.
तुम्हाला पाहिजे काय?
नाही नाही.
पुरलं का सगळं?
ठेवा की हो तिथं.
पुरलं बरोबर झालं का कम पडलं?
हम्म.
तुमचं दोघांचं खाऊन झालंय.
पाणी दे ना. पाणी नको. मी आणलं नाही म्हणून.
शाळेत पुस्तकात तुम्हाला धडा होता का त्या माकडाचा?
पुस्तकाचा आणि यांचा लांबचा संबंध आहे.
कुठला? माकडाचा, तीन माकडांचा.
तीन माकडाचं नाव.
हम्म.
बरं, तीन माकडाचा होता.
ते माकड काय झाडावर बसायचं, चिचा लागलाय चिकर चिचा खायचं, बोर असलं बोरं खायचं, आता घर घ्यायचं आता घर घ्यायचं म्हणायचं.
हम्म.
असं आमची चुलती मला म्हणायची.
हम्म.
म्हणजे या झाडानं त्या झाडा उड्या मारून खाऊन राहणार, ही कशाचं घर घेते? ती चुलती बोलली.
हम्म.
घेतल्यावर तोंड बंद झाले.
धाकटी चुलती.
घर घेतलं तोंडच बंद झालं बोलायचं.
ते आमचे आबा आहेत ना, आबा, आबा संघ बघायला आबाने आणलं यांना मला बघायला.
हम्म. हम्म.
बघितलं,
हम्म.
लगेच पसंत केलं आणि लगेच आई बापाला फोन केला, बोलवलं, लगेच सुपारी फुडल्या नोव्हेंबर महिन्यात. ऑक्टोबरच्या एंडिंगला बघितलं आहे का नाही हो?
हम्म.
लगेच सुपारी फुडल्या आणि लगेच लग्न पण आमच्या सा सासरे म्हटले आताच करायचं लग्न. सहा डिसेंबर तारीख ठरवलं. आमच्या बापाने लय बडबड केली.
गावाला ठरवले ग ते लोकांनी.
तेच की, म्हणजे लक्षात आलं नाही हो त्या लोकांच्या एवढं सहा डिसेंबर काय आहे ते. पप्पा आमचं किती बडबडत होता तर. मग एकोणतीस डिसेंबर ठरवलं. झालं लग्न झालं, सगळंच झालं.
घर, पंखा, भांडी थोडी आधी मी घेतलं लग्नाच्या, म्हणजे ना आलं ना बाकी.
हम्म.
घर तिथं राहायचं करून खायचं म्हणल्यावर ते चार चार भांडे घेतली, चार तांबे, चार पेलं, वाट्या, ताट, उलतान. तीच उलतान अजून आहे माझ्या घरात. झाऱ्या, पोळपीठ लाटणं, तवा, किती भांडे वाढले ते त्याच्यावर.
तांबी बी तीच आहे ते. नाही नाही ते आता जेवतोय ते.
पटपट जेवा, हात धुवायचंय. सुटतंय.
भात घ्या ना, दे ना त्याला हात धुवायला.
खा की भेंडी.
भात संपवा देऊ.
बरं झालं ना भात कर मग.
भात येताना केला या. हे म्हणलं तर भात झाला, म्हणलं भात न्या, कालवण न्या, मडकं न्या, हांडा न्या, हाताला. आम्ही रागान भात घातला.
तुम्ही मेहनत घेतलाय हो.
हम्म.
तेव्हा मला वाटतं गर्दी कमी होती ना मुंबईत? गर्दी नव्हती ना?
गर्दी.
पगार किती महिन्याला?
हम्म. हम्म.
दोनशे पंधरा रुपये. किती?
म्हणजे स्वस्त हवाच्या वेळेला.
दोनशे पंधरा.
हम्म. लोकसंख्या पण कमी होती तेव्हा. आता Chembur तेव्हा मोकळाच असेल पहिला.
आणि हम्म.
हम्म.